तुम्हाला भयकथा, गूढकथा, विज्ञानकथा वाचायला आवडतात का? जर हो तर हे पुस्तक खास तुमच्यासाठी आहे. पुस्तकाचं नाव आहे ताडोबाचे पडघम. लेखक आहेत Girish Desai. ताडोबाचे पडघम हा एक कथासंग्रह आहे. या पुस्तकात भयकथा, गूढकथा, विज्ञानकथा अशा तिन्ही प्रकारच्या कथा आपल्याला वाचायला मिळतात. या पुस्तकात एकूण नऊ कथा आहेत. फायरवॉल, माइंडपोर्ट, मृत्यूघंटा, सह्याद्रीचा भुलभुलैया, ताडोबाचे पडघम, चिखलदऱ्यातील टंगुस्का, दाजीपूरचं ओलं थडगं, न लुकलुकणारे काजवे आणि सुटका. फायरवॉल, माइंडपोर्ट, सह्याद्रीचा भुलभुलैया, चिखलदऱ्यातील टंगुस्का या विज्ञान कथा आहेत, तर ताडोबाचे पडघम, दाजीपूरचं ओलं थडगं या भयकथा आहेत. या सगळ्या कथांना महाराष्ट्र, महाराष्ट्रातील जंगल, दऱ्याखोरं, इतिहास यांची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे वाचताना आपण लगेच या कथांना कनेक्ट होतो. या कथासंग्रहातील प्रत्येक कथेची कन्सेप्ट वेगळी आहे. कुठे टाइम ट्रॅव्हल आहे, कुठे वाईट आत्मे आहेत, तर कुठे आकाशातून पडलेली एक उल्का आहे. या पुस्तकाचे लेखक Girish Desai हे संगणक तज्ज्ञ असून ते अमेरिकेत स्थायिक आहेत, पण मराठीशी त्यांची नाळ कायम आहे हे या कथांवरून आपल्याला कळून येतं. या कथासंग्रहातील आठ कथा उत्तम जमल्या आहेत, पण शेवटची कथा तुमचा अपेक्षाभंग करते. या प्रकारच्या कथांमध्ये एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे धक्कातंत्र, अनपेक्षित वळणं. ते साधण्याचा लेखकाने प्रयत्न केला आहे. या पुस्तकाला गूढ कथाकार रत्नाकर मतकरी यांची प्रस्तावना लाभली आहे. यात रत्नाकर मतकरी एक खंत व्यक्त करताना म्हणतात, गूढकथा, भयकथा, विज्ञानकथा हे जगभर नावाजले गेलेले साहित्य प्रकार आपल्याकडे केवळ रंजनात्मक आणि म्हणून ते साहित्यच नव्हे अशा उपेक्षेचे धनी ठरले. पण ते पुढे असंही म्हणतात, अगदी सावकाश का होईना पण तरुण वाचक लेखकांचे लक्ष या साहित्याकडे वळू लागले आहे. प्रकाशकांच्या दृढ विश्वासामुळे आणि जगभरचे चित्रपट, वेब सिरीज आणि ती ज्यांच्यावर आधारलेली आहेत ती पुस्तके यांच्यामुळे गूढकथा, भयकथा आणि काही प्रमाणात विज्ञानकथा यांना त्यांच्या हक्काचे स्थान मिळू लागले आहे. याच प्रस्तावनेत रत्नाकर मतकरी एक वाङ्मयीन प्रश्नसुद्धा उपस्थित करतात. ते म्हणतात, आत्मचरित्र सोडून इतर साहित्य प्रकारात लेखक स्वतः किती दिसावा, त्याचे इतर साहित्य कितपत आत्मपर असावे, हा तो प्रश्न. अर्थात त्याचे उत्तर वाचक आपापल्या परीने वेगवेगळे काढले, असंही ते पुढे म्हणतात. या पुस्तकाचे प्रकाशक आहेत राजेंद्र प्रकाशन. पुस्तकाचं आकर्षक असं मुखपृष्ठ केलंय सतीश खानविलकर यांनी. पुस्तकाच्या मागील बाजूस लिहिलंय, मूळ पिंड निसर्गात भ्रमंती करण्याचा, जगभर भटकंती करत अनुभव विश्व विस्तारले. लेखनाचे अंग पूर्वीपासूनच होते. मग अशा अनुभवातून आणि कल्पना विश्वातून साकारल्या अद्भुत गूढ भय विज्ञान कथा. त्यांना लाभली आपल्या मातीची पार्श्वभूमी. अशा विस्मयकारक कथा खरोखरीच घडल्या असतील का, किंवा असे घडू शकेल का, असे विस्मयजनक प्रश्न वाचकांना खिळवून ठेवू शकतील अशा या कथा. कित्येक दशके परदेशात राहून आपल्या भाषेशी आणि मातीशी इमान राखण्याचा एक प्रयत्न. Girish Desai, Atlanta, U S A.
तुम्हाला गूढ, भय, विज्ञान कथा वाचायला आवडत असतील तर हे पुस्तक नक्की वाचा आणि यातली कोणती कथा तुम्हाला आवडली ते कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन पुस्तकासोबत, तोपर्यंत ही व्हिडिओ आपल्या वाचक मित्राला शेअर करा.